SANJEEV RAJE नाईक निंबाळकर यांच्या घरावर आयकर विभागानं छापा टाकलाय. SANJEEV RAJE माजी सभापती आहेत. माजी सभापती ramraje नाईक निंबाळकर यांचे चुलत बंधू आहेत. निंबाळकरांच्या साताऱ्यातल्या बंगल्यावर ही छापेमारी करण्यात आली आहे. अधिकाऱ्यांकडून SANJEEV RAJE नाईक निंबाळकर यांची चौकशी सुरू असल्याचं कळतंय. माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे चुलत बंधू आहेत SANJEEV RAJE नाईक निंबाळकर आणि त्यांच्या घरावर आयकर विभागानं छापा टाकलेला आहे. सध्या SANJEEV RAJE यांची चौकशी सुरू आहे असं समजतंय. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी साई सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. साई, काय नेमकं सध्या तिथे घडतंय, कशा संदर्भात नेमका हा छापा टाकण्यात आलाय?
नक्कीच सकाळी सात वाजल्यापासून त्यांच्या बंगल्यामध्ये आयकर विभागाचे सगळे अधिकारी पोहोचलेले आहेत. SANJEEV RAJE नाईक निंबाळकर यांची सकाळपासून चौकशी सुरू आहे.
हम्म
मात्र आता सध्या या बंगल्यामध्ये कोणालाही प्रवेश दिला जात नाहीये. एकंदरीतच पाहायला गेलं तर दोन ते दोन ते तीन दिवसांपूर्वीच SANJEEV RAJE राष्ट्रवादी अजित पवार गटात जाणार याच्या चर्चा होत्या. मात्र अचानक आज सकाळी त्यांच्या घरावर आयकर विभागाचा छापा पडल्याने राजकीय वर्तुळात देखील आता चर्चा रंगू लागलेल्या आहेत.
जी साई, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.